घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपलं सगळ्याचं स्वागत करत आहे. मित्रांनो, कसं काय तुम्ही तिकडं? मी तर इकडे एकदम आनंदी आहे. आज मी तुम्हाला एक अशी मौल्यवान त्रिकालदर्शी आणि सांगणारा एक औषध आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की ह्याच्यापासून आपल्याला तुम्हाला रिद्धी सिद्धी पण प्राप्त होईल अशी अनमोल अशी एक माहिती सांगत आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून करा आणि वैद्याच्या सल्ल्यानं करा. तर काय करायचं आपल्याला, गोरखमुंडी कल्प चूर्ण भेटेल, नाही तर गोरखमुंडी चूर्ण भेटेल शुद्ध, तर ते पंचांगाचं चूर्ण असेल तेवढं चांगलं. पंचांगाचं झाड म्हणजे सगळं मुळासहित झाड पाहिजे. ह्याचं काय करायचं आपल्याला, 100 ग्राम चूर्ण रोज गव्हाची पोळी फक्त गव्हाची पिठामध्ये टाकून तिची एक पोळी तयार करायची. म्हणजे आपण जे गव्हाच्या पोळ्या करता, चपाती करता त्याच्यामध्ये ही रोज एका टायमाला 100 ग्राम चूर्ण एका टायमाला, संध्याकाळी 100 आणि सकाळी 100 ग्राम जर केलं तर तुम्हाला जिथं 6 महिने लागायचे तिथं 3 महिने तुम्हाला रिद्धी सिद्धी प्राप्त होऊन तुमचा कायाकल्प होईल. तर 100 ग्राम जर चूर्ण घेतलं तर एक टायमाला तुम्हाला गव्हाच्या पोळीमध्ये कालवून त्याची पोळी तयार करायची आणि ती पोळी तुम्हाला काय करायचं, परत फक्त दह्यासंग खायची, बाकीचं काही खायचं नाही. असं जर तुम्ही 6 महिने केलं तर तुम्हाला त्याचा एकदम चांगल्या प्रकारे लाभ होईल. आणि ब्रह्मचर्याचे पालन करा, वाचा सिद्धी प्राप्त होईल, वाचा सिद्धी प्राप्त होईल आणि रिद्धी सिद्धी प्राप्त होईल तिच्यापासून. आणि तुमचा शरीराचा पण काही कायाकल्प होऊन जाईल, सगळे आजार निघून जातील. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि घंटीचं बटन दाबा. आपला दुसरा एक चॅनल आहे, त्या चॅनलला जाऊन सपोर्ट करा, घरचा तंत्र. औषध करताना वैद्याच्या सल्ल्यानंच औषध करा. रामकृष्ण हरी माऊली.